आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
राज्यस्तरीय निमंत्रितांच्या स्वर्गीय नितीन लहाने स्मृती चषक क्रिकेट स्पर्धेचे शानदार उद्घाटन. अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या हस्ते सलामी. विजयी विराट नांदेड संघ. सेलू तालुका क्रिकेट संघटना व नितीन व्यायामशाळा कला क्रीडा व सांस्कृतिक युवक मंडळ सेलू, नितीन व्यायामशाळा कला क्रीडा व सांस्कृतिक युवक मंडळ सेलू द्वारा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय निमंत्रितांच्या स्वर्गीय नितीन लहाने स्मृतिचषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस नूतन महाविद्यालय क्रीडांगण सेलू येथे उद्घाटन समारंभ दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवारी रोजी सकाळी अकरा वाजता उद्घाटक डॉक्टर प्रताप काळे, अप्पर जिल्हाधिकारी परभणी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर काळे म्हणाले की नितीन चषक क्रिकेट स्पर्धेतून खेळणाऱ्या अनेक खेळाडूंनी I P L, Ranji, भारतीय संघात प्रवेश मिळवलाय. सेलू येथे अशा दर्जेदार क्रिकेट स्पर्धांचे आयोजन स्वर्गीय नितीन लहाने चषक क्रिकेट स्पर्धेतून केलं जातं. खेळाडूंनी खिलाडू वृत्तीने खेळांचे प्रदर्शन करावे. परभणी जिल्हा हा क्रिकेटप्रेमी जिल्हा म्हणून ओळखला जातो. अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर विनायकराव कोठेकर, सचिव, नूतन विद्यालय शिक्षण संस्था सेलू. मुख्य पाहुणे म्हणून दिनेश झांपले, तहसीलदार सेलू, डॉक्टर जनार्दन गोळेगावकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय सेलू, एस एन केंद्रे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती सेलू, आयोजक हरिभाऊ काका लहाने, अध्यक्ष संदीप भैया लहाने, सचिव, नितीन कला क्रीडा मंडळ, विनायक खंडागळे, नामदेव डक, नायब तहसीलदार कृष्णा देशमुख आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी स्वर्गीय गिरीश लोडाया सर यांना सामुदायिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी आमदार हरीश काका लहाने यांनी केलंय. सूत्रसंचालन मोहन बोराडे तर आभार प्रदर्शन संदीप लहाने यांनी मानले. स्पर्धा संयोजक प्राध्यापक नागेश कान्हेकर, गणेश माळवे, सहसंयोजक संतोष कुलकर्णी, अविनाश शेरे, कल्याण पवार, सय्यद हमीद, शेख अब्दुल पेंटर, क्रीडांगण प्रमुख सतीश नावाडे, राजेश राठोड, दीपक निवळकर, कुणाल लहाने आदी काम पाहणार आहेत. सलामी सामना विराट नांदेड विरुद्ध जाधव सी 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 छत्रपती संभाजीनगर दरम्यान विराट नांदेडने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात एकशे चौऱ्याण्णव धावा करताना संदीप पाटील खातगावकर अठ्ठेचाळीस धावा, काजी शमशुजामा बासष्ट धावा केल्या, तर जाधव सी सी संभाजीनगर गोलंदाजी करताना राजेश शिंदे याने सदतीस धावांच्या मोबदल्यात तीन विकेट घेतल्या. तर विराट नांदेड विरुद्ध संभाजीनगर चालू सामन्यामध्ये विराट नांदेड संघ विजयी ठरला. याचे प्रत्युत्तर देताना छत्रपती संभाजीनगर संघाने एकोणीस पूर्णांक चार तब्बल षटकात एकशे एकोणसाठ धावा करत सर्व खेळाडू तंबूत परतले. सामनावीर पुरस्कार समशू झमा काजी नांदेड हा ठरला. रोख एक हजार रुपये आणि ट्रॉफी देण्यात आली. डीपीएन न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.